सातारा नगरपालिकेच्या वतीनं आपला जुना हा जो जनावरांचा दवाखान्याचा परिसर आहे, या ठिकाणी अद्ययावत पार्किंग व्यवस्था ही करण्याचं आता शुभारंभ होणार आहे. या कामाचं जी काही सगळी प्रक्रिया जी आहे, मान्यता, मंजुरी, त्याला लागणारा निधी, त्याचबरोबर त्याचं टेंडर वगैरे या सगळ्या गोष्टी नगरपालिकेने केल्या आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदकडनं आम्ही NOC पण घेण्याच्या मार्गावर आहे या बाबतीत, कारण इथं ही जागा जिल्हा परिषदची आहे आणि याच्यावर रिझर्वेशन आपलं नगरपालिकेचं पार्किंगचं आहे. त्यामुळं त्या पद्धतीनं CO मॅडमशी पण आमची चर्चा झाली, त्यांनी पण याला NOC देण्याची तयारी दाखवली. आपल्याला माहीत आहे की आपल्या जुन्या सातारा शहर म्हणजे जुनं जे आपलं शहर आहे या ठिकाणी पार्किंगचा प्रॉब्लेम फार आपल्या इथं होतो, कारण आपले रस्ते, बाजारपेठ वगैरे सगळं इथं असल्यामुळं आणि सगळा परिसर जरा गजबजलेला असल्यामुळं पार्किंग हा फार मेजर विषय होतो. आता त्याला एक पर्याय म्हणून आपण इथं पार्किंगची ही व्यवस्था आणि त्याचबरोबर हॉकर्ससाठी म्हणजे जे खाऊ गल्ली टाईप जो कन्सेप्ट बाहेरच्या ह्याच्यात आपण बघतो तसं या ठिकाणी एन्क्लोज म्हणजे त्यांना सुद्धा पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये किंवा काही कुठेही रस्त्यावर वगैरे बसण्याचा विषय नाही, त्यांना सुद्धा इथं सेफ आणि बंदिस्त पाणी, त्याचे लागणारी स्वच्छतेची आहे, परत जे काही खाद्यपदार्थ आपण टाकून देतो त्याला लागणारा बायोडायजेस्टर वगैरे अशा सगळ्या गोष्टी आपण या प्रकल्पामध्ये धरलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे आपण हे करतोय. साधारण ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि मग टेरेस असंही या बिल्डिंगची आहे. बऱ्यापैकी या बिल्डिंगचं जे आहे ते आपण राजवाड्याचा जो लुक आहे, म्हणजे जो हेरिटेज लुक आहे तो ध्यानात ठेवूनच आपण या बिल्डिंगचं समोरचं जे काय आहे ते काय म्हणायचं आपलं समोरचं त्याला एलिव्हेशन जे आपण म्हणतो ते आपण तसं ठेवलेलं आहे, कारण राजवाडा इथं असल्यामुळं. त्याचबरोबर आज नाही म्हटलं तरी साधारण 150 गाड्या फोर व्हीलर्स या पार्किंगमध्ये आपल्याला बसवता येणार आहे. त्याचबरोबर 75 स्टॉल्स आपण इथं हॉकरसाठी म्हणजे खाऊ गल्ली टाईप जे आपण म्हणतोय त्यांच्यासाठी आपण उपलब्ध करून देणार आहे. टेरेस कॅवर आपण कॅफेची हे केली, त्याला टेन्साईल स्ट्रक्चरवरनं दिलं जाणार आहे, म्हणजे दिसायला पण चांगलं दिसेल आणि तर 25 कॅफेज वर होऊ शकतील अशा पद्धतीनं टेरेसवर हे केलं जाणार आहे. आणि टू व्हीलर पार्किंग जे आहे 100 टू व्हीलर या ठिकाणी 150 गाड्या सोडून 100 टू व्हीलरचं पार्किंग होईल अशा पद्धतीनं हा पार्किंगचा प्रकल्प आणि रेस्टॉरंट, टेरेस हे असं आपण इथं हे केलेलं आहे. आता याचं काम लवकरच आपण सुरू करतोय. आज महायुतीच्या आपल्या सरकारच्या माध्यमातून हे सगळ्यांनीच हा प्रयत्न करून आज हा प्रकल्प हे केलाय आणि लवकरच ह्याचं भूमिपूजन सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीनं मी असेल, खासदार साहेब असतील, उदयनराजे, बाकी जे आपले जिल्ह्याचे सर्व मंत्री महोदय असतील, सगळ्यांना घेऊन आम्ही एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी झाडं पण जी आपली आहेत ती पण थोडं वाचवण्याच्या सूचना मी केल्यात. तर आपण इथं मागे जे मोठं झाड बघतोय, मला नाही वाटत आपल्या आता पिढीमध्ये एवढं मोठं झाड आपल्याला आता बघायला मिळेल. आता ते वाचवायचं कसं हा आमचा प्रयत्न नक्की चालू आहे. तर त्याला हे पण एकच अडचण आहे की ते झाड पूर्ण वाचवायचं म्हटलं तर पार्किंगची सोय जी आहे ती पार्किंगची क्षमता जी आहे ती कुठंतरी कमी होऊ शकेल. पण तरी जे आपले आर्किटेक्ट आहेत त्यांनी सांगितले की आम्ही तरी थोडं वर्कआउट करतो, रिवर्किंग करतो आणि म्हणजे हे झाड वाचेल कसं मोठं, थोडीफार पेरीफेरीला जी झाड आहेत तिथं काही प्रॉब्लेम नाही, पण काही एखाद दुसरे झाड आपल्याला इथनं शिफ्ट करायला लागलं तर तो पण प्रयत्न आम्ही नगरपालिकेकडनं करतोय.
बाबा, याच्यासाठी किती निधी लागणार आहे आणि कुठून हा निधी अवेलेबल?
साधारण 50 कोटीचा हा प्रकल्प आहे. हा प्रकल्प राज्य सरकार, केंद्र सरकार या दोन्ही याच्या माध्यमातून हा प्रकल्प होऊ घातलेला आहे आणि याला टेंडर वगैरे झाले, याला निधी 100% उपलब्ध आहे, त्याला कुठलीही अडचण येणार नाही. आणि ह्याच्यात अजून काही वाढीव लागलं तर त्याची गरज पडली तर आम्ही सुधारित प्रमा करून सुद्धा त्याला मंजुरी शासनाकडनं आम्ही आणू.
बाबा खासदार
वर्क ऑर्डर आता टेंडर झाले, मला वाटतं एक 8-10 दिवसामध्ये, किती कुठे चित्रे सर, 8-10 दिवसामध्ये वर्क ऑर्डर व्हायला काय अडचण येणार नाही, लवकर वर्क ऑर्डर होईल. वर्क ऑर्डर कधी होईल मग? एक 10 दिवसात वर्क ऑर्डर होईल. टेंडर तर झालेलं आहे, त्यामुळं एक महत्वाचा हे जे काय म्हणतो टप्पा संपलाय. एक 10 दिवसात, 10 किंवा अगदी 15 दिवस झाला वर्क ऑर्डर व्हायला काय अडचण येणार
बाबा खासदार उदयनराजेंनी मनोमिलनाचा
नाही. पे आणि पार्कच असणार हे मोफत नाही, शेवटी त्याचा मेंटेनन्स वगैरे या गोष्टी राहिल्या पाहिजेत. आणि असं काय फार त्याला म्हणजे काय म्हणायचं, फार काय जास्त आपण हे लावणार नाही. शेवटी मेंटेनन्स वगैरे याच्यासाठी पे अँड पार्कची सोय इथं करायला लागणार आपल्याला, कारण बाकीचं स्वच्छता राखणं, सिक्युरिटी या सगळ्या गोष्टी आपल्याला ठेवायला लागणार, त्यामुळं आपल्याला पे अँड पार्कची सोय करायला लागणार.
काल लातूरमध्ये
नगरपालिकेच्या निवडणुका अजून जाहीर नाही आहे, त्यामुळं कुठल्याच निवडणुका जाहीर नाहीत. आत्ताची प्रक्रिया जिल्हा परिषद आणि ह्याची त्याची चालू आहे, त्यामुळे ज्या त्या वेळेला निवडणुका झाल्यावर मग पार्टी काय निर्णय घेते, भारतीय जनता पार्टी, आमचे नेते देवेंद्रजी वगैरे हे काय ठरवतात त्याप्रमाणे पुढचे निर्णय होतील.
काल लातूरमध्ये राष्ट्रवादी आणि
भाजप, ऐकून घ्या, मी आणि उदयनराजे दोघेही भाजपमध्ये, दोघेही पदाधिकारी आहे आणि इथं जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था या कशा लढायच्या हे भाजपकडनं, पार्टीकडनं ठरवलं.
बाबा, बीजी या शब्दाचा अर्थाचं विश्लेषण इथल्या पत्रकारांना करता येत नाही जिल्ह्यातल्या, तुम्ही कशा पद्धतीने?
तुम्ही बिझी आहात असं म्हणालेले आहेत थोडं, त्यामुळे तुमच्याशी अजून चर्चा होऊ शकलेली नाही.
उदयनराजे असे म्हणाले.
नाही नाही, पण मी परत सांगतोय की स्थानिक स्वराज संस्था याच्याबद्दल भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष असतील, ते सगळ्या जिल्ह्याचं मिळून जो निर्णय घेतील, मग जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका जे काय असेल, जो पक्षाकडनं निर्णय होईल त्याप्रमाणे आम्ही निर्णय करणार.
राजमाता जिजाऊ यांचं पाचाड येथील जो वाडा आहे त्याची दुरावस्था झालेली आहे, त्याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही, तर तुम्ही एक त्याच वंशातले आहात,
नक्की त्यासाठी आता बघू आपण का हे, कारण मध्ये आम्ही कार्यक्रमाला सगळेजण गेलो होतो, त्यावेळेला तिथले समाधीस्थळ वगैरे हे जतन करण्याचं काम त्या ठिकाणी केलं गेलंय आणि तिथले राजवाड्याला पण काय जतन करण्याची गरज असेल ती आम्ही करू. थोडं ते आर्किओलॉजी डिपार्टमेंटकडं सगळा तो परिसर आहे, त्यामुळे त्यांना थोडं विश्वासात घेऊन आपल्याला ते करायला.
काल लातूरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि
मुंबई गोवा हायवेचं काम इंदापूर मानगाव हे दोन बायपास सोडून आणि संगमेश्वरच्या इथलं एक थोडं काम सोडून बाकीचा सगळा मुंबई गोवा हायवे आणि आपला चिपळूणचा जो मध्ये पडलेला पूल होता, ते सगळं मिळून साधारण डिसेंबर एंडपर्यंत हे काम पूर्ण व्हायला येणार. मानगाव, इंदापूर बायपास आणि संगमेश्वर हे थोडं काम पुढेपर्यंत जाईल, कारण त्याचे टेंडर थोडे उशिरा झाले.
बाबा, काल लातूरमध्ये
लातूर बंद आहे आज. लातूर बंद आहे. छावा संघटनेकडनं लातूर बंद करण्यात आलं. पालकमंत्री म्हणून तुम्ही कसं बघता?
या अगोदरही काँग्रेस आणि भाजपमध्ये राडा झाला होता.
लोकशाहीमध्ये हे अधिकार सगळ्यांना आहेत बंद पुकारायचे वगैरे, पण जिल्हा प्रशासन त्याच्यावर योग्य लक्ष ठेवून आहे. कलेक्टर मॅडम असतील, SP साहेब असतील, हे लक्ष ठेवून आहेत आणि त्यांना कुठेही अनुचित प्रकार घडू नये आणि कुठेही लोकांना किंवा सर्वसामान्यांना, व्यापाऱ्यांना वेठीस धरलं जाऊ नये याच्याकडे आम्ही लक्ष देऊ. बाकी आंदोलन ह्या गोष्टीचा अधिकार सगळ्यांना आहे लोकशाहीमध्ये, तो काय अधिकार आपण कुणाचा काढून घेऊ शकत नाही.
बाबा, या घटनेकडे तुम्ही कसं बघता?
ज्यांना ज्यांना स्वतःहून त्यात सहभागी व्हायचे ते होतील, आपण त्याला असे करू, पण शेवटी जबरदस्ती, दादागिरी वगैरे ह्या गोष्टी चालणार नाहीत आणि जिल्हा प्रशासन त्याप्रमाणे लक्ष देऊ.
बाबा, काल निवेदन द्यायला गेलेल्या.